आमच्या शाळेचे इयत्ता सातवीचे विद्यार्थी स्वरचित कविता सादर करणार आहेत. पहा, यांनी तयार केलेल्या कविता आपल्याला आवडतात का ते.
माझे नाव आदिती पंढरीनाथ मालुसरे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खिबा. माझ्या कवितेचे नाव आहे कैरी. आम्ही कैऱ्या झाडाच्या, 12 महिने लाडाच्या, स्वयंपाकघरात खात्यापित्या, तेलामध्ये न्हात्या धुत्या. चटक मटक जिभेसाठी, आंबट तिखट खमंग रोटी, लहान थोर सारी माणसं होतात पाहून लोणचं. दिवसेंदिवस बरणीमध्ये, पाहिजे तेव्हा ताटामध्ये. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव संस्कृती अशोक मालुसरे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खेबा. माझ्या कवितेचे नाव मी बनवला चहा, कसा झाला पहा. अंक आहे 6, रात्रीचे वाजले 10. तुम्ही आमच्या इकडे राहा. जिथे या शब्दाला हिंदीत म्हणतात जहा. दिवस काही निघून गेला पहा. आमच्या इकडे आहे डॉक्टर शहा. काकूंना आहेत बोटे 6. दिसतात किती छान पहा.
वैष्णवी मालुसरे. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडी खेबा. मी आज एक कविता केलेली आहे. कवितेचे नाव साप. मी तुम्हाला ती कविता म्हणून दाखवणार आहे. मला दिसला साप, सापाला पाहून मला आला ताप. आई स्वयंपाकाला भाजी काप, सुनेने ओलांडले माप. धन्यवाद.